हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्ट देवताय नमो नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज विनायकी चतुर्थी आहे. त्यामुळे आपल्या सनातन हिंदू धर्मातील सर्व व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी विनायक चतुर्थी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1946 क्रोधिनाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू माघ मास शुक्ल पक्ष. श्री गणेश भक्तांसाठी काही महत्त्वाचे मार्गदर्शन याप्रमाणे. मित्रांनो, विनायकी चतुर्थी शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. चतुर्थीला सुरुवात आज सकाळी 11:39 सुरू होत असून रविवारी सकाळी 9:15 असणार आहे. आज चंद्रदर्शन घ्यायचे नसते मित्रांनो. चंद्राची पूजा करणे तर दूरच राहिले. कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका. घरी किंवा मंदिरात केवळ उपवास करा. श्री गणेश गायत्री मंत्र जप माळेविना उपवास काळात सतत करत राहा. आपण जर जान्हवीधारी श्री गणेश भक्त असाल तर आपल्या देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्वशीर्ष आणि अभिषेकयुक्त सेवा रोजच्या प्रमाणे करायची आहे. यात अ क्रमांकामध्ये मी पूजा सांगत आहे. आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसा, दीप धूप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. भांड शुद्धी, दिशा शुद्धी करा, आचमन करा, प्राणायाम करा. अर्थात मित्रांनो, सकाळची पूजा आपली नित्य देवपूजा आटोपलेली असणार आहे. 11:40 नंतर आपल्याला परत या पूजेसाठी बसायचे आहे देवघरासमोर. आपल्याला वेळ असेल तरच आपण हे व्रत करू शकता, अन्यथा आपल्याला करता येणार नाही. कारण काय की आपला नोकरी व्यवसाय असेल, शिक्षण असेल तर त्या ठिकाणी आपण दांडी मारून हे व्रत करू नये, करता येणार नाही. तेव्हा आपल्याला वेळ असेल, वेळ काढूनच आपल्याला या वेळेमध्ये ही गणेश पूजा संपन्न करायची देवघरातल्या गणेश मूर्तीची. मित्रांनो, आजच्या पूजेचा संकल्प सोडायचा आहे. आपल्या उजव्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो आज्ञा मानस ब्रह्मणो द्वितीय पराधे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1946 प्रभादी षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे पूर्व भाद्रपदा नक्षत्रे परियोगे वनिज करणे विनायकी चतुर्थी एवं श्री गणेश जयंती शुभ तिथौ वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार श्री गणेश देवता विधिवत षोडशोपचार पूजा करिष्ये. येथे हा संकल्प संपला आहे मित्रांनो. आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, आज योग चांगला आलेला आहे. विनायकी चतुर्थीला श्री गणेश जयंती देखील आहे मित्रांनो. श्री गणेशाने धुंडीराज नावाने या दिवशी अवतार घेतला होता. तेव्हा वर्षातून एकदा या दिवशी आपल्याला किंवा गणेश भक्तांना पार्थिव गणेशाचे पूजन करायचे आहे मित्रांनो. आणि विनायकी चतुर्थी करून आपल्या घरी जर पार्थिव गणेशाचे पूजन होत असेल दरवर्षी सालाबादप्रमाणे, तर तेही आपल्याला यावर्षी करायचे आहे, हे लक्षात घ्या. त्यासाठी वेगळा व्हिडिओ असणार आहे, तो आपण पहा मित्रांनो. आता शंख व घंटेची पूजा परत करा. सकाळी केली, परत आता करा पंचोपचार. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना करायची आहे, तेव्हा कलशाची पूजा करा. कलश स्थापना मात्र आपण या वेळेत 11:40 नंतर करणार आहोत, ती करायची आहे विधिवत. श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्वशीर्षाचा अभिषेक परत घ्यायचा आहे मित्रांनो. गणेशाच्या कपाळी हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा. 21 दुर्वांची जोडी व्हा, लाल रंगाचे वा इतर रंगाचे फुल व्हा. धूपदीप 3-3 वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी उपवास असल्याने आपल्याला यात केवळ ऋतुफळे असावेत. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. आता पंचारतीने सर्व देवतांना 3 वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. श्री गणेशाची आरती घ्या, कापूर आरती घ्या, घालीन लोटांगण घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना घ्यावी. एकच आरती घ्यायची. सकाळी आपण 3 किंवा 5 आरत्या घेतलेल्या आहेत, त्या परत घ्यायच्या नाही. शेवटी 2 वेळा आचमन करायचे, एक पळी पाणी तामणात सोडायचे मित्रांनो. आता श्री गणेश गायत्री मंत्राचा जप यानंतर आपल्याला 10 मिनिटे माळीविना करायचा आहे. जर आपल्याला ही घरची पूजा जमत नसेल 11:40 नंतर, आपण जवळच्या नोकरी, व्यवसाय, शिक्षण करत असेल तर जवळच्या सकाळच्या वेळेत आपल्याला 11:40 वेळेनंतर जर जायला मिळाले जवळच्या श्री गणेश मंदिरात तर अवश्य जायचे आहे मित्रांनो. त्या ठिकाणी जाऊन आपल्याला विधिवत दर्शन घ्यायचे. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जावे. उदाहरणार्थ तीळ तेल, गाय तूप, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, ऋतुफळे, 21 दुर्वांची जोडी, फुले वा फुलांचा हार इत्यादी. अन्यथा दानपेटीत काही योग्य अशी रक्कम टाका मित्रांनो. बाप्पाला एक प्रदक्षिणा घाला, बाप्पाचा प्रसाद ग्रहण करा. हजार भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर अवश्य वाटप करा, अन्यथा बाप्पासमोर ठेवा. प्रत्यक्ष दर्शनानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना 10 मिनिटे करा. हवे तर श्री गणेश स्तोत्र देखील आपण पठण करू शकता वेळ असेल तर. यानंतर आपल्याला नोकरी, व्यवसाय, शिक्षण प्रामाणिकपणे आपल्याला पूर्ण पार पाडायचे आहे. मित्रांनो, आजच्या दिवशीचे सायंकाळी सूर्यास्तानंतर परत आपल्या घरच्या शास्त्रमान्य श्री गणेशाची पंचोपचार पूजा करायची आहे. देवघरासमोर आसन टाकून बसा, दीप धूप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा, भांडशुद्धी दिशाशुद्धी करा, आचमन करा, प्राणायाम करा. वरील संकल्प सोडायचा आहे आपल्याला, सोडून पूजा करायची. तर या संकल्पामध्ये वरच्या केवळ 12:24 नंतर बदललेला शिवयोग बोलून सोडून करायचे. 12:24 नंतर जर बसणार असाल पूजेला तर, आणि त्या आधी जर बसणार असाल, क्षमा करा, 12:24 नंतर म्हणजे दुपारच्या वेळेच्या नंतर सायंकाळसाठी हा संकल्प आहे. त्या ठिकाणी फक्त आपल्याला योग बदललेला शिवयोग म्हणायचे, परियोग योगाऐवजी शिवयोग म्हणायचे. बाकी सर्व पंचांग तसेच असणार आहे. यासाठी आपल्या उजव्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प सोडा. संकल्प संपल्यानंतर आपल्या उजव्या हातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. प्रथम शंख व घंटीची पूजा करा, कलशाची पूजा करा, पंचोपचार. श्री गणेश मूर्ती दुर्वांनी 2-3 वेळा थोडे पाणी शिंपडा. गणेशाचे कपडे हळद कुंकू चंदन गुलाल सिंदूर अक्षत लावा. अभिषेक घ्यायची गरज नाही. 21 दुर्वांचे जोडी वाहा, लाल रंगाचे वा इतर रंगाचे फुल वाहा. धूप दीप 3-3 वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. हे परत परत सांगतोय, चुकायला नको मित्रांनो. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी महानैवेद्य ठेवा. यात श्री गणेशासाठी 21 मोदक आणि तिळाचे लाडू असावेत. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा. तिळाचे लाडू आज श्री गणेश जयंती आहे म्हणून त्यांना तो प्रिय नैवेद्य आहे. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा करा. आता पंचारतीने सर्व देवांना 3 वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. श्री गणेशाची आरती घ्या, कापूर आरती घ्या, घालीन लोटांगण घ्या, मंत्रपुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना घ्यावी मित्रांनो. शेवटी 2 वेळा आचमन करावे, एक पळी पाणी तापमानात सोडा. श्री गणेश गायत्री मंत्राचा जप 10 मिनिटे माळेविना करा मित्रांनो. आणि हेही आपल्याला संध्याकाळचं जमत नसेल नोकरी व्यवसाय शिक्षणाच्या निमित्तानं, तर आपण सकाळच्या वेळेला जर गेला नसाल मंदिरामध्ये तर आता मात्र आपल्याला जायचं आहे. सायंकाळच्या वेळेस जवळच्या जागृत श्री गणेश मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन घ्यायचे मित्रांनो. परत आपल्यासोबत काही पूजा सामग्री घेऊन जात आली तर अवश्य घेऊन जावे. उदाहरणार्थ तीळ तेल, गाय तूप, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, गोड ऋतुफळे, 21 मोदक व दुर्वांची जोडी, तिळाचे लाडू, फुले व फुलांचा हार इत्यादी मित्रांनो. अन्यथा दानपेटीत काही योग्य अशी रक्कम टाकावी. बापाला एक प्रदक्षिणा घाला, बापाचा प्रसाद ग्रहण करा. हजर भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल सायंकाळच्या वेळेला तुम्ही नेणार असाल तर अवश्य वाटप करा, अन्यथा बापासमोर ठेवा मित्रांनो. प्रत्यक्ष दर्शनानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना 10 मिनिटे करायचा. हवे तर श्री गणेश स्तोत्र देखील पठण करा. आपल्या घरी आल्यानंतर अर्ध सूच्यरूपित व्हा. सूर्यास्तानंतर देवघरातील देवतांना केवळ नमस्कार करा. श्री गणेश चतुर्थी धार्मिक कथा पठण करा. यातील केवळ कथासार ग्रहण करा. सर्व देवतांनी श्री गणेशाला सर्व पूजेत अग्रस्थान कसे दिले ते आपल्याला या कथेच्या माध्यमातून लक्षात येईल मित्रांनो. यानंतर शेवटी उपवास करताना आनंदाने उपवास सोडायला बसावे मित्रांनो.
आता मित्रांनो, संकष्ट चतुर्थीला आपण श्री गणेशाची 2 वेळा पूजा करतो, पण यात चंद्रोदयाला व चंद्रदर्शनाला महत्त्व आहे, ते विनायकी चतुर्थीला नाही. केवळ 2 वेळा पूजा आहे. महत्त्वाचे म्हणजे श्री गणेश मूर्ती धातूची देवघरातीलच असावी, सोन्या चांदीची किंवा इतर सोन्या चांदीची नसावी. कारण या विनायकी चतुर्थी व्रतामध्ये काही ठिकाणी ग्रंथावर दिले की सोन्याची किंवा चांदीची मूर्ती घ्यायची आहे, तर हे 2 मूर्ती आपल्याला वेगळी घेऊ नये. माझे म्हणणे असे की वेगळी पूजाही मांडू नये, कारण प्राणप्रतिष्ठित 2 गणेश मूर्त्या देवघरात ठेवता येणार नाही. ती चांदीची मूर्ती ही विनायकी चतुर्थी व्रतासंबंधी आणि परत देवघरातली ती वेगळी असं नको. तर देवघरातल्या मूर्तीवरच आपल्याला हे सगळे सोपस्कार करायचे आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे विधिवत विनायकी चतुर्थी निमित्त श्री गणेशाची विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते, श्रद्धा भावाने केलेली. परिणामी आपले जीवन सुख व समृद्धीने भरून जाते मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्री विनायकी चतुर्थी निमित्तचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.